नमस्कार, आपण पाहत आहात स्वराज्य संदेश.
मुजोर पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई, मुजोर पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई. हम सब, हम सब महसुली एकजुटीचा, महसुली एकजुटीचा. मुजोर पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई, मुजोर पोलीस अधिकारी कारवाई.
महसूल कर्मचारी यांचे कामबंद आंदोलन सुरू. धाराशिव येथील आनंदनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत कदम आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक भागवत नागरगोजे यांनी आकसबुद्धीने हेतुपुरस्सर आणि बेकायदेशीरपणे उपविभागीय अधिकारी, तलाठी व मंडल अधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत असा महसूल कर्मचाऱ्यांचा आरोप आहे. याच्या निषेधार्थ संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करावी यासाठी परांडा तहसील कार्यालयातील अधिकारी व महसूल कर्मचारी बेमुदत कामबंद आंदोलनात सहभागी झाले आहेत. तसेच तालुक्यातील सर्व पोलीस पाटील यांनीही या आंदोलनात सहभाग नोंदवला आहे. जोपर्यंत संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत वरील सर्व महसूल कर्मचारी बेमुदत कामबंद आंदोलन सुरू ठेवणार असल्याची माहिती संघटनेचे तालुका प्रमुख चंद्रकांत कसाब यांनी दिली. महसूल कर्मचारी यांनी कामबंद आंदोलन सुरू केल्याने दिवसभर तहसीलमधील कामकाज ठप्प असल्याचे पाहावयास मिळाले.